पिंपळनेर येथील सामोडे रस्त्यालगत लक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीज या दुकानातून लाखोंची नवी शेती उपयोगी अवजारे चोरट्यांनी केली लंपास. काल मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी साक्री पिंपळनेर सामोडे परिसरात हायवे लगत मेसर्स लक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीज सामोडे या कंपनीचे मालक श्याम भदाणे सामोडे यांच्या मालकीचा शेती उपयोगी अवजारे बनवणाऱ्या कंपनीत काल रात्री धाडसी चोरी करण्यात आली. यात त्यांचे शेती उपयोगी अवजारे, त्यात 3 नांगर, 2 रोटावेटर तसेच 2 वेल्डिंग मशीन, कलर मशीन तसेच इतर मालासह लाखोंचा लोखंडी शेती उपयोगी अवजारे चोरट्यांनी चोरून नेले आहेत. साक्री तालुक्यासह पिंपळनेर सामोडे परिसरात अशा चोरीच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. पिंपळनेर सामोडे परिसरातच काही दिवसांपूर्वीच एका शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे सोयाबीन चोरट्यांनी चोरून नेले. तसेच काही शेतकऱ्यांच्या चाळीतून अक्षरशः कांद्याच्या गोण्या भरून चोरट्यांनी पळून नेल्या. परंतु या संदर्भात सर्व शेतकऱ्यांनी पिंपळनेर पोलीस स्टेशनला निवेदने व फिर्यादही दिल्या आहेत. तरीही पोलिसांना अजूनही चोरट्यांचा सुगावा लागला नाही.
रॉ मटेरियलही पूर्ण माझं इथनं उचलून घेऊन गेलेले आहे. 50 कुस्से होते इथे, शॉवेल जे आपण म्हणतो याला 5 फणीच्या, तर त्याही उचलून घेऊन गेलेले आहेत. Then raw मटेरियलमध्ये टिलरचे सॉलिड बार 50 बाय 50चे सॉलिड बार होते, 100चे पट्टे होते, 80चे पट्टे होते, हे सगळे 10-10 फुटाचे 20-20 फुटाचे पट्टे होते, ते पूर्णपणे इथून तेही उचलून घेऊन गेलेले आहेत. Then त्याच्यानंतर घसारा पट्टी वगैरे बाकीच्या पडलेल्या होत्या, माझ्या रोटरच्या खाली ज्या घसारा पट्टी लावतो आपण त्या घसारा पट्टी पडलेल्या होत्या, त्यांचे रोटरची प्लेटही पडले होते, तेही सगळं उचलून घेऊन गेले. इथे साऊंड सिस्टीम ठेवल्या होत्या, 2 साऊंड सिस्टीम होत्या इथे, त्याही नेले. इथे बाजूला कलर करण्यासाठी कॉम्प्रेसर ठेवलं होतं, कॉम्प्रेसर मशीनही काढून नेलेलं आहे त्यांनी.
पिंपळनेरकर पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर शंका उपस्थित करत आहेत. पोलीस यंत्रणेने कसून चौकशी करून लवकरात लवकर तंत्रज्ञानाचा वापर करीत चोरांच्या मुसक्या आवळल्या तरच परिसरामधील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.
माझं नाव चेतन श्याम भदाने, लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीचे ओनर. आमच्या इथे सर्व प्रकारचे ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंट जे आहेत त्याचं मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करत असतो. आमच्या इथे काल रात्री चोरी झालेली आहे. त्या कारणास्तव आमच्या इथल्या काही गोष्टी ज्या आहेत, ज्या पलटी नागर झाले, 4 फणी झाले, 5 फणी झाले, इनलाईनचे रेझर झाले, वेल्डिंग मशीन्स झाले, अशा रोटावेटर झाले, अशा भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या चोरीला इथून गेलेल्या आहेत. मॉर्निंग वॉकला सकाळी वडील आलेले असताना त्यांनी 9 वाजता इथे बघितलं तर सगळ्या ठिकाणी अस्ताव्यस्त लॉक्स वगैरे सगळे तोडून ठेवलेले होते. त्यांनी नंतर माझ्याशी संपर्क केला, मला फोन केला आणि मी स्वतः येऊन इथे बघितलं. त्या टायमाला मला दिसलं की इथे आपल्या इथे खरोखर मोठा घात झालेला आहे असं म्हणून आम्ही त्वरित लगेच आमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला आम्ही इथे तक्रार नोंदवली. तिथले PI पण येऊन आमच्या इथे सर्व प्रकारच्या चाचण्या करून गेले. दोन वेळाही त्यांनी आमच्या इथे येऊन चाचण्या करून घेतलेल्या आहेत आणि आमच्याकडून त्यांनी पोलीस कंप्लेंट ही नोंदवून घेतलेली आहे. तर आमची पोलिसांना हीच विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.